नमस्कार, शासन जारी युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलैच्या महागाई भत्ता चार टक्के, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजच्या अपडेट सविस्तर समजून त्याला सुरू करूया. मोदी सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता म्हणजे डी वाढवणार आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या पगारात वाढ होणार आहे. पूर्वीप्रमाणेही सरकार डी मध्ये चार टक्के वाढ मंजूर करणार असल्याचे मानले जात आहे. असे झाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणारी रक्कम वाढणार आहे. सुमारे एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या वाढीचा फायदा होणार आहे. ते बूस्टर डोस सारखे सिद्ध होईल. ही वाढ किती दिवस शक्य आहे असा प्रश्न कर्मचाऱ्यांच्या मनात निर्माण होत असेल. सरकारने अद्याप अधिकृतपणे डीए वाढीची तारीख जारी केली नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा केला जात आहे की ती ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे सात तारखेपर्यंत आहे. यापूर्वी तेवीस जुलै रोजी आर्थिक अर्थसंकल्प सादर करताना सरकारने डीएबाबत काही सांगितले नव्हते. आठव्या वेतन आयोगावर काही निर्णय होईल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती, मात्र सरकारने यावर मौन बाळगले. डीए वाढल्यानंतर पगार गगनाला भिडणार आहे. केंद्रीय कर्मचारी डीएमध्ये चार टक्के वाढ झाल्यास पगारामध्ये बंपर वाढ होणार आहे. या वाढीमुळे डीए चोपन्न टक्के होईल. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डीएचा लाभ मिळत आहे. चार टक्के डीए वाढल्यानंतर पगार काय होणार अशी चर्चा कर्मचारी मनात सुरू आहे. कर्मचाऱ्यांचा पगार चाळीस हजार रुपये असेल तर त्या चार टक्के डीए जोडल्यास दरमहा सोळाशे रुपयाची वाढ होणे शक्य आहे. प्रतिवर्ष म्हणजे बारा महिन्याचा हिशोब केला तर एकोणीस हजार दोनशे रुपयाची वाढ होईल. महागाईच्या काळात ही रक्कम वरदान ठरेल. असो केंद्र सरकार दर सहा महिन्यांनी कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ देते. आता वाढलेला डीए एक जुलैपासून मिळणार आहे. यापूर्वी मार्चमध्ये वाढवण्यात आलेला डीएचा लाभ एक जानेवारीपासून मिळत होता. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला धक्का. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याच्या मागणीला सरकारने जवळपास पूर्ण दणका दिला आहे. आता आठवा वेतन आयोग कोणत्या प्रकारे स्थापन होणार नाही असे मानले जात असून हा कर्मचाऱ्यांसाठी मोठा धक्का आहे. आर्थिक अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकार आश्चर्यकारक निर्णय घेईल अशी अपेक्षा होती, पण तसे होऊ शकले नाही. वित्त सचिवाच्या म्हणण्यानुसार सरकारकडे आठवा वेतन आयोग स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नाही जो लागू केला जावा. आठवा वेतन आयोग गठीत करून याची अंमलबजावणी झाल्यास सर्वसामान्यांना महागाईला समोर जावे लागेल, जे अत्यंत घातक आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.